माळशिरस तालुक्याच्या उजाड माळरानावर ज्यांनी विकासाचं नंदनवन फुलवलं, गोरगरीब कष्टकरी जनतेसाठी समृद्धीची गंगा आणली, असे विकास पुरुष, शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक सहकार महर्षी कैलासवासी शंकरराव नारायण मोहिते पाटील उर्फ काकासाहेब यांच्या 107व्या जयंतीनिमित्त विद्यालयात द्वितीय पारितोषिक वितरण व तिळगुळ वाटप समारंभ आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अकलूजचे सुप्रसिद्ध रोगनिदान तज्ज्ञ डॉक्टर संतोष खडतर यांच्या शुभ हस्ते व शिक्षण प्रसारक मंडळ अकलूजचे सदस्य रामचंद्र गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली व प्रशाला समितीचे सदस्य आप्पासाहेब मगर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक अमोल फुले सर यांनी केले. या प्रसंगी बोलताना त्यांनी सहकार महर्षीच्या जीवन कार्याची माहिती देताना कैलासवासी शंकरराव मोहिते पाटील यांनी कठीण परिस्थितीतून व अथक परिश्रमातून आपल्या तालुक्यामध्ये शिक्षण क्रांती, धवल क्रांती, औद्योगिक क्रांती घडवून आणली हे सांगितलं. सहकारातून समृद्धी निर्माण करणारे व्यक्तिमत्व माळशिरस तालुक्याला लाभलं हे माळशिरस तालुक्याचे भाग्यच आहे असं सांगितलं. यानंतर सहकार महर्षी कैलासवासी शंकरराव मोहिते पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. महर्षी गीत गायनाने काकासाहेबांना विनम्र अभिवादन करण्यात आलं. यानंतर विद्यालयातील द्वितीय पारितोषिकाचं वितरण तसेच संग्रामसिंह मोहिते पाटील मित्रमंडळाच्या वतीने आयोजित केलेल्या 19व्या राज्यस्तरीय लेझिम स्पर्धेत मुले व मुली दोन्ही लेझिम संघांनी प्रथम क्रमांक मिळवून स्पर्धेचे सर्वसाधारण विजेतेपद पटकावलं. यानिमित्त चषकाचे हस्तांतरण व पारितोषिकांचे आणि खेळाडूंच्या प्रमाणपत्राचं वितरण मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. या लेझिम संघासाठी मार्गदर्शक केलेल्या सर्व शिक्षकांना या प्रसंगी गौरवण्यात आलं. तसेच विद्यालयातील उच्च माध्यमिक विभागाचे सहशिक्षक नानासाहेब वरकड यांनी सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे या ठिकाणी इंग्रजी विषयातील PhD मिळवल्याबद्दल त्यांना मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मानित करण्यात आलं. यानंतर शिक्षक मनोगतामध्ये विद्यालयाचे पर्यवेक्षक धनंजय मगर यांनी आपल्या अभ्यासपूर्ण भाषणात काकासाहेबांच्या सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, आर्थिक कार्याचा आढावा घेऊन त्यांच्या जीवनातील विविध प्रसंगाच्या आठवणी या ठिकाणी सांगितल्या. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर संतोष खडतरे यांनी विद्यार्थ्यांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देऊन महर्षी काकांच्या जीवनावर आपले विचार व्यक्त केले. पुढे बोलताना या शाळेचा मी माजी विद्यार्थी असून माझ्या विद्यार्थी दशेपासून शाळेची शिस्त, गुणवत्ता अद्याप टिकून असल्याचं सांगितलं. तसेच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण गुणवत्तेचं कौतुक करताना येणाऱ्या काळात शाळेचा लौकिक नक्कीच देशपातळीवर पोहोचेल असा विश्वास व्यक्त केला. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना प्रत्येकाने ध्येय समोर ठेवून ध्येयप्राप्तीसाठी वाटचाल करावी असा सल्ला दिला. कार्यक्रमाचे अध्यक्ष रामचंद्र गायकवाड यांनी आपल्या भाषणांमधून विद्यार्थ्यांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देऊन त्यांच्या कलागुणांचे कौतुक केलं. या कार्यक्रमास रात्र प्रशालेचे मुख्याध्यापक संजय मुंगसे, उपमुख्याध्यापक दत्तात्रय घंटे, उपप्राचार्य जाकीर सय्यद, भारत शिंदे, पर्यवेक्षक उमेश बोरावके, धनंजय मगर, शिक्षक प्रतिनिधी संजय जाधव, प्रमिला राऊत, शिक्षक व शिक्षिका तसेच शिक्षकेतर कर्मचारी, बहुसंख्य विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन पोपट पवार यांनी तर आभार जाकीर सय्यद यांनी मानले. कार्यक्रमाची सांगता तिळगुळ वाटपाने करण्यात आली. Live Maharashtra Zone न्यूजसाठी मिलिंद गायकवाड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉन क्लिक करा.